लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच नवनवीन त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा मालिकांचे रिव्ह्ज ऐकायचे असतील तर आपल्या Mira's Voice हे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे नोटिफिकेशन्स आणि अपडेट सर्वात अगोदर मिळतील. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र खूप छान आणि इंटरेस्टिंग असा एपिसोड होत आहे, कारण जी काही मधुराणी आहे ती इकडे सिंधूकडे गेल्याच्या नंतर तिने मात्र सिंधूवरती एक खूपच मोठा बॉम्ब फोडलेला असतो आणि तो बॉम्ब म्हणजेच की प्रेक्षकांनो, इथे आता ती म्हणत असते की तू काही जरी झालं तरीसुद्धा राघवसोबत लग्न करण्यासाठी तयार हो आणि राघव तुला लग्नाची मागणी घालत आहे तर तू हो म्हण, असं तू इथे कर. आणि जी मधू आहे तिनेच इथे घरीसुद्धा म्हणजेच की जी काही आपली सिंधू आहे तिला घरीसुद्धा आणण्याचं काम तिनंच केलेलं आहे. राघवसुद्धा तिला बोलवण्यासाठी किंवा घरी चल म्हणण्यासाठी गेला होता, पण तिला असं वाटत होतं जर राघवच्या म्हणण्यानुसार मी जर घरी गेले तर मात्र इथे मधूला संशय येईल आणि मला ते नको आहे. त्यामुळे इथे मधूसुद्धा गेलेली असते आणि मधू गेल्याच्यानंतर आता तिने इथे एक वेगळी डील करण्याचा विचार केलेला असतो मधूने. तेव्हा सिंधू म्हणत असते की ए मै ए सुंदरी, मला तुझ्यासोबत आता कुठलीही डील करण्याचा मूड नाही आहे, कारण मी अशीच खूप थकलेली आहे आणि मला बरंसुद्धा वाटत नाही. तेव्हा मधू म्हणत असते की ही डील केलीस तर तुझ्या सर्वच गोष्टी इथे व्यवस्थित होतील, तू एकदा पाहा तरी, असं म्हणून ती तिच्या मोबाईलमधला फोटो काढते आणि तिला दाखवते. आणि प्रेक्षकांनो, तो फोटो इथे दुसरा दुसरा तिसरा कोणाचाही नसून आपल्या छोट्याशा सावीचा तो फोटो असतो. आणि तो फोटो पाहिल्याच्यानंतर आता इथे सिंधूची जी काही ममता आहे ती काही क्षणासाठी जागी होत असते. तिच्यातलं जे काही आई पण आहे ते तिच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे आपल्याला पाहायला दिसत असतं. पण आता प्रेक्षकांनो, हे तिला मधूला दाखवून द्यायचं नसतं, कारण जर ही गोष्ट तिने मधूला इथे दाखवून दिली तर मात्र तिला हे कळेल की मी कृष्णा नाही तर सिंधू आहे. आणि तेव्हा आता इथे कसं तरी सिंधू स्वतःला सावरते आणि म्हणत असते की पण सुंदरी, मला एक गोष्ट सांग, ही सुद्धा पोरगी आता इथे तू कोणाची तरी पळूनच आणलेली असशील ना, असं म्हटल्याच्यानंतर आता मधुराणी बोलत असते की अगं नाही गं, तुला सांगू काय, हिच्या घरच्यांना असं वाटतंय की ती तिच्या आईसोबत राहते म्हणून आणि त्यामुळे तिला कोणीही शोधणार शोधायला वगैरे येणार नाही. तेव्हा मात्र इथे आता सिंधूला खूपच मोठा धक्का बसत असतो की हे काही एवढं सर्व काही इथे ही बोलत आहे. आणि तेव्हा मात्र इथे ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र ती बोलत असते की काय म्हणतेस तू, म्हणजे हिच्या घरच्यांना असं माहिती नाही आहे, पण मला एक गोष्ट सांग, तिची आई कुठे आहे? आणि तेव्हा तिची आई कुठे आहे हा प्रश्न विचारल्याच्या नंतर आता मधुला तो झालेला ॲक्सिडेंट आठवत असतो. तिच्यामुळे इथे सिंधू जी आहे ती इथे दरीत पडली होती आणि तिच्यामुळे सिंधूलासुद्धा या जगामध्ये नाही असंही तिला आठवत असतं. पण ती स्वतःला कसंबसं सावरते आणि इथे आता सिंधूच्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी तयार होते. ती म्हणते की त्याचं कशाला विचारतेस, तिचं जे काही झालेलं असेल ते झालेलं असेल, आपल्याला काय करायचं आहे तिचं, आणि तुला आता ही मुलगी हवी असेल तर तू ही मुलगी मी तुला द्यायला तयार आहे, पण मी तुला जसं जसं सांगेल तसं तसं तुला करायचं आहे. घरी आल्याच्यानंतर राघवबरोबर लग्न करण्यासाठी तुला होकार द्यायचा आहे आणि राघवबरोबर लग्न करण्यासाठी होकार देऊन तुला मग ती म्हणत असते की अगं त्या मी जर लंबूसोबत बोलायला गेले किंवा लंबू आणि माझा जर लग्नाचा विषय काढला तर त्या पॉपकॉर्नसारखी तू फडफड करत असतेस आणि तू आता मला त्या लंबूसोबत लग्न करायचा आग्रह करत असतेस, पण असं का? तेव्हा मात्र इथे आता ती बोलत असते, अगं प्लॅन तर पुढे आहे, तो म्हणजेच की इथे आता तू लग्न करायचं त्याच्यासोबत आहे, पण ऐनवेळी तू गायब व्हायचंच तिथून आणि तू गायब झाल्याच्यानंतर तुझ्या जागी इथे मी थांबणार असं म्हटल्याच्या नंतर आता इथे सिंधूला खूपच मोठा धक्का बसत असतो की हिचा हा जो प्लॅन आहे तो खरंच यशस्वी होईल की नाही म्हणून ह्याच गोष्टीची तिला आता इथे भीती वाटत असते. आणि प्रेक्षकांनो, जेव्हा ही गोष्ट इथे तिला समजते तेव्हा आता इथे जी सिंधू आहे ती तिच्या ज्या काही ह्या प्लॅनवर आहे ती तयार झालेली आपल्याला पाहताना दिसत आहे. आता इथे जेव्हा सिंधू जी आहे ती घरी येते आणि घरी आल्याच्यानंतर राजश्री समोर येऊन असते, तेव्हा राजश्री समोर आल्याच्यानंतर राजश्री म्हणत असते की खूप झालं आता, कारण मी आत्ता इथून पुढे अजिबात सहन करू शकणार नाही, कारण मला तुम्हा दोघांचं लग्न लवकरच लावून द्यायचं आहे जोपर्यंत तुम्ही दोघं सोबत राहत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला चैन पडणार नाही. आणि अक्षरशः इथे आता सिंधूने लग्नासाठी होकार दिलेला असतो. सिंधूने लग्नासाठी होकार दिल्याच्यानंतर राघवला खूपच मोठा धक्का बसतो की हिनं खरंच आता हिच्या मनामध्ये आणखी काय चाललेलं आहे. तू कृष्णा कितीही स्वतःला किंवा सिंधू तू कितीही स्वतःला लपवण्याचा प्रयत्न कर, पण मला खात्री आहे की तूच माझी सिंधू आहेस असा इथे राघवला पूर्णतः विश्वास असतो. पण आता प्रेक्षकांनो, इथे होकार दिल्याच्या नंतर मात्र जी काही मधुराणी आहे ती तिच्याच प्लॅनमध्ये इथे फसताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. इथे मात्र सिंधूने ह्या लग्नासाठी जरी होकार दिलेला असला तरीसुद्धा इथे ज्या काही आपल्या रुक्मिणी रत्नपारखी आहे त्यांना हे लग्न अजिबातच मान्य नसतं किंवा जे काही सिंधू कृष्णासोबत लग्न आहे ते मान्य नसतं. त्यामुळे ते बाहेर येऊन हॉलमध्ये खूप जास्त बडबड करत असतात. त्या म्हणत असतात की ती रस्त्यावर पडलेली मुलगी आहे आणि तिच्यासोबत मी माझ्या राघवचं लग्न लावून देऊ शकत नाही, कारण मला हे मुळातच मान्य नाही आहे. ती एक नंबरची चोरटी मुलगी आहे, ती चोर आहे. आणि ह्या गोष्टी इथे सिंधू ऐकते आणि सिंधूने ऐकल्याच्या नंतर ती म्हणत असते की काय म्हणालात तुम्ही, मला चोर म्हणालात, तुमची हिंमत कशी झाली मला चोर म्हणण्याची. आणि त्याचबरोबर त्या म्हणत असतात की चोराला चोर नाही म्हणणार तर मग काय म्हणणार, तू आहेसच एक नंबरची चोर वगैरे असं सुद्धा आता इथे त्या बोलत असतात. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता राघवला सुद्धा त्या विचारतात की हे सर्व काही काय चाललेलं आहे, राघव तुला सुद्धा असं वाटतंय का ह्या मुलीशी तुला लग्न करायला पाहिजे म्हणून. पण राघव म्हणत असतो की आता तुम्हाला सर्वांना कसं सांगू की ही कृष्णा जी आहे तीच माझी सिंधू आहे, मला यावर पूर्ण विश्वास आहे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र ज्या काही रुक्मिणी रत्नपारखी आहेत त्या म्हणत असतात की जर सिंधू तुला जर माझ्या राघवसोबत लग्न करायचं असेल तर तुला एक परीक्षा द्यावी लागेल. तेव्हा आता इथे सिंधू म्हणत असते की अच्छा, म्हणजे कसली परीक्षा द्यायची आहे तुम्हाला, काही रोकडा वगैरे द्यावं लागणार का आहे का, तुम्हाला काही पैसे वगैरे हवे आहेत का, असं असं ती इथे बोलत असते. आणि त्याचबरोबर त्या म्हणत असतात की काही कशी भाषा वापरते गं तू, मला पैसे वगैरे काही नको आहे. आणि तेव्हा ती म्हणते की मग काय काय पाहिजे आहे तुला, बोल ना फटफट. असं म्हटल्याच्यानंतर त्या म्हणतात की जर तू इथे रेश्मा आणि जो काही आपला रिषभ आहे त्या दोघांचं नातं व्यवस्थित करू शकलीस किंवा जर त्या दोघांना जर तू एकत्र आणू शकलीस तरच आपण तुझ्या आणि राघवच्या लग्नाचा विचार करू, तरच आपण तुझं आणि राघवचं लग्न लावून देऊ. असं म्हटल्याच्यानंतर आता इथे सिंधू म्हणत असते की अरे तो तर आपल्या डाव्या हाताचा खेळ आहे, बघ आता मी काय करते, त्या दोघांना एकत्र आणते. असं म्हटल्याच्यानंतर आता इथे मधुराणीच्या प्लॅनवर पूर्ण पाणी फिरणार असतं, कारण आता जर नाहीही त्या दोघांना एकत्र आणू शकली तर मात्र यांचं जे काही लग्न आहे ते होणार नाही आणि त्याचबरोबर ह्यांचं लग्न नाही झालं तर मात्र पुन्हा आता इथेच सिंधू राहू शकते असं सुद्धा मधुराणीच्या इथे मनामध्ये येत असतं. तर आता प्रेक्षकांनो, मधु तिला सतत खुणावत असते की नको नको म्हणून, पण ती काही केले ऐकत नाही. आता संध्याकाळची वेळ असते, सिंधू जी आहे ती हॉलमध्ये सोफ्यावरती झोपलेली असते आणि तिथे मधुराणी येते. मधुराणी तेथे आल्याच्यानंतर तिला विचारत असते आणि बोलण्याचा प्रयत्न करत असते की तुझं हे सर्व काही काय चाललेलं आहे, तू वेडी तर झालेली नाही आहेस ना, कसं रिषभ आणि रेश्माला एकत्र तू आणणार आहेस, कारण काही जरी झालं तरीसुद्धा ते दोघं एकत्र कधीच येणार नाहीत असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा इथे ती बोलत असते की ए बाई, मला खूपच जास्त झोप आलेली आहे सुंदरी, आपण ह्या विषयावरती सकाळी बोलू, प्लीज मला आता तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे. तेव्हा आता इथे मधू बोलत असते की अगं पण कसं नाही बोलायचं आहे, काय ठरवलंस काय आहे ते तरी सांग. पण इथे मात्र जी काही सिंधू आहे ती तिला टाळण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला सांगत असते की मला खूप जास्त झोप आलेली आहे, तू आत्ताच्या आत्ता तुझ्या खोलीमध्ये जाऊन झोप. तर आता प्रेक्षकांनो पुढील भाग हा खूप जास्त रंजक असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जे काही सिंधूला इथे काकूंनी चॅलेंज दिलेलं असतं ते ती चॅलेंज घेते आणि घेतल्याच्या नंतर इथे तिने डिरेक्टली डिवोर्स पेपरच दोघांचे बनवलेले असतात आणि डिवोर्स पेपर बनवल्याच्या नंतर रेश्माला सांगत असते तुम्हाला जर एकत्र राहायचं नाही तर तुम्ही ह्या डिवोर्स पेपरवरती सह्या करा असं म्हणून रेश्मासुद्धा त्या डिवोर्स पर पेपरवरती सह्या करते. आणि तेव्हा आता इथे सिंधू जी आहे ती इथे रिषभला म्हणत असते की बघ भावड्या, तिनं सुद्धा ह्या पेपरवरती सह्या केलेल्या आहेत, त्यामुळे तू सुद्धा ह्या पेपरवरती लगेच सह्या करून टाक असं म्हणून रिषभ म्हणत असतो की जर रेश्माला हेच आवडत असेल किंवा यामध्येच तिला आनंद मिळत असेल तर मी सुद्धा ह्या डिवोर्स पेपरवरती सह्या करेल असं म्हणून तो सुद्धा आता त्या पेपरवरती सह्या करतो. इकडे मात्र रुक्मिणी रत्नपारखी खूपच जास्त ओरडतात आणि तिला म्हणतात की तुझी हिंमत कशी झाली हे सर्व काही करण्याची, तू घर मोडायला आलीस की घर इथे जोडायला आलेली आहे.